नमस्कार मित्रांनो, मी अमोल. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील खिलारवाडी या ठिकाणी आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय, हा आहे 1.5 ते 2 एकर स्वीटकॉर्न मकाचा प्लॉट. हा प्लॉट अतिशय उत्तम प्रकारे या शेतकऱ्याने फुलवलेला आहे. प्रथमतः तुमची ओळख करून द्या आम्हाला.
<clears throat> मी सुनील सीताराम माने, राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
एकंदरीतच हा आपण प्लॉट अतिशय उत्तम प्रकारे आणि सुंदर आणि देखणा प्लॉट तुम्ही फुलवलेला आहे. हा ह्याचं नियोजन कसं केलंय तुम्ही सगळं?
मी याचं नियोजन भोसले साहेबांना थोडं विचारून नियोजन केलेलं आहे.
आज ह्या प्लॉटला आपल्या किती दिवस पूर्ण झाले तर कशा पद्धतीने आजपर्यंत ह्याची निगा राखली आपण?
आज ह्या प्लॉटला 80 दिवस पूर्ण झालेत. कटिंग चालू आहे.
एकंदरीतच आपल्याला या प्लॉटमधून किती अपेक्षा होती, किती उत्पन्न निघेल असं वाटत होतं?
एक 9-10 टन निघालं असं वाटत होतं, पण ॲव्हरेज चांगलं मिळालं आहे. 15 टनापर्यंत निघेल अशी माझी अपेक्षा अजून चालू आहे पुढं.
दर किती भेटेल वाटलं होतं तुम्हाला आणि सध्या किती भेटलाय आता?
15 रुपयेपर्यंत भेटेल वाटत होतं, आता 17.5 रुपये रेट भेटला आहे मला जाग्यावर.
एकंदरीतच हे आपण बी लावत असताना या प्लॉटला आपल्या बी किती गेले तर?
4 किलो गेले.
2 एकर क्षेत्रावर 4 किलो हे लावत असताना आपण ब्याचं अंतर वगैरे कसं होतं, बेडच्या मधलं अंतर?
4 किलो गेले. बेडचं 4 फुटाच्या आसपासमध्ये गॅप आहे.
ब्याच्या मधलं अंतर किती असतं?
फूट सव्वा फूट, फूट सव्वा फूट आहे.
ही लागवड करत असताना आपण अतिशय उत्तम प्रकारे हे स्वीटकॉर्न कणीस आहे, मात्र ह्याचं वजन किती आहे कणसाचं सध्या आपलं?
400 ग्रॅमच्या पुढं 600पर्यंत वजन आहे.
ताट वगैरे काय उंची गेले, कारण सर्वसामान्य मका बघत असताना आपण कणीस लहान पडलं किंवा कणीस मोठं पडलं तर ताटाची हाईट कमी असते, मात्र ही आपली जमिनीपासून जवळपास 10 ते 11 फुटापर्यंत ताट गेलंय.
होय.
ह्याचं कशा प्रकारे तुम्ही नियोजन केलं?
ह्याचं नियोजन पहिलं डाळिंबाची बाग होती, ती डाळिंबाची बाग मरवागान गेल्यामुळं ती झाडं काढली. परत ढोबळी मिरची केली होती. हाईच बेड होतं, बारक्या ट्रॅक्टरनं तो रोटरलं आणि त्याच्यावर इनलाईन हातरून ही मका टोचली.
एकंदरीतच ह्या 2 एकराचं आपलं नियोजन करत असताना खर्च किती आलाय अंदाजे?
एक 35,000 आसपास आला आहे सगळा. बी परत वरखत, फवारणी, 1-2 फवारणी आळीसाठी केल्या.
आता कणसं तर आपले जाते तेच, मात्र हे राहिलेले ह्याच्या मुरगासला काय मागणी वगैरे काय
होय, मुरगासला ही 700 रुपये गुंठ्याने दिले आपण हां.
सध्या का? हे सर्व नियोजन करत असताना आपण ह्याचं हार्वेस्टिंग करत असताना लेबर वगैरे कसा खर्च आहे त्यांचा?
लेबर 1000 रुपये टनानं दिले त्यांना, कणसं मोडून बाहेर काढून गाडी लोड करून देणे.
दर म्हणजे मार्केटला हे जे मागणी भरपूर आहे का आता सध्या?
हा, भरपूर आहे. namdhari ही व्हरायटी आहे का ना, ह्याला मागणी जास्त आहे. इतर व्हरायटीपेक्षा पण एक 2-3 रुपये रेट कंपनीवाले देते.
एकंदरीतच ही लागवड करत असताना सर्वसामान्य मका आपण करतो, मात्र ही लागवड करत असताना मार्केट वगैरे तुम्ही पाहिलं होतं का जाऊन?
मार्केट नाही, मी भोसले साहेबांना विचारून मार्केटची माहिती घेतली हे सगळं.
आता शेतकरी सुद्धा काय आपल्या प्लॉटवर भेट देत असतात, त्यांच्या कशा प्रतिक्रिया येत्या? बाबा एवढ्या कमी दिवसात 75 दिवसात तुमचा प्लॉट चाललाय आणि अतिशय उत्तम प्रकारे हे प्लॉट सुद्धा तयार केला तुम्ही, कशा प्रतिक्रिया येते शेतकऱ्यांच्या?
होय, प्रतिक्रिया मग मका एक नंबर आले प्रतिक्रिया. त्या बी कुठल्या कंपनीचे विचारते.
आता पुढचं नियोजन कसं असणार आहे 2 एकरचा प्लॉट निघाल्यानंतर मग कसं आपलं?
आता माझं पुढं डाळिंब लावायचा डोक्यात आहे माझ्या. डाळिंब लावून मध्ये 2 बेड बसतात स्वीटकॉर्नच, ही 2 लावायच्या डोक्यात आहेत माझ्या.
डाळिंब तर तुम्ही लावणारच आहे, मात्र शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही बाबा हे पिकाविषयी काय सांगू शकाल शेतकऱ्यांना लावण्याचं?
पीक म्हणजे कमी दिवसात निघतंय, काय उत्पन्न पण चांगलं आहे. हां, वैरणीला पण चारा चांगला आहे.
शेतकऱ्यांनी लावायचं.
हां.
तर आपण पाहिलंय की अतिशय उत्तम प्रकारे हा प्लॉट फुलवलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी एकदा ह्या प्लॉटला भेट सुद्धा द्यावी आणि एकदा अवश्य हे स्वीटकॉर्न मक्काचं जे बी आहे namdhari कंपनीचं हे आपण अवश्य एकदा लावा. आव्हान दिलेलं आहे सोलापूर जिल्ह्याचे namdhari सीड्सचे जे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. भोसले साहेब, साहेब काय सांगू शकाल ह्या मक्काविषयी तुम्ही?
ही जे आपण जे दिलेली आहे मका namdhari seed कंपनीची स्वीटकॉर्न आहे, सुपर स्वीट नावानं ही व्हरायटी येते मार्केटमध्ये. ती आपण गेले एक 5-6 महिने झाले आपण देतोय मार्केटला आणि ह्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. खूप चांगला का तर ह्याची जी गोडी आहे ह्या मक्याची, ह्याचा TSS चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याची हाईट पिन चांगली आहे. म्हणजे ह्याचं तुम्ही उत्पन्न घेतल्यानंतर ह्याला तुम्ही चारा वगैरे जनावराला मुरघास वगैरे ह्या गोष्टी तुम्ही करू शकता त्याचं. आणि ह्याचं वैशिष्ट्य काय की ह्या ज्या स्वीटकॉर्न ह्याचं आहे namdhari super सीडचं आहे की ह्याचं जी कणीस आहे ह्या कणसाचं जे आपण म्हणतो आपण मकेमध्ये दाण्या, तर ह्याची दाण्याची संख्या म्हणजे पूर्ण टोकापर्यंत कणीस भरलेलं असतं हे ह्याचं खास वैशिष्ट्य. आणि पूर्ण टोकापर्यंत कणीस भरून देखील तुम्ही आता कुठं चेक केलं तर तुम्हाला समजेल की त्याच्यावरती देखील थोडीशी जागा शिल्लक राहते. म्हणजे त्याची जी पाल्याची संख्या आहे ती ती पूर्ण तुमचं कणीस कवर करून वरती परत टिप त्याचं भरलेलं असतं. त्यामुळे जे आळीचा जे प्रादुर्भाव होणार असतो ते डायरेक्ट जे कणसावरती ती होत नाही ह्या व्हरायटीला. त्याच्यामुळं ह्याला मागणी शेतकऱ्याची चांगली आहे, प्लस व्यापारी म्हणा जे प्रोसेसिंग युनिट आहेत त्यांना देखील ही व्हरायटी चांगली खूप परवडते आणि वेट चांगलं भरतं. आता साधारणपणे आता ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला 400 ग्रॅमपासून वरतीच सगळं कॉब आहे सगळं, म्हणजे त्याच्या खाली याचं कणीसच नाही. 600 650 अशा ह्या रेंजमध्ये सगळं कणीस आहे. आणि प्रोसेसिंगवाल्याला का परवडते तर कारण हे जे सीलिंग पर्सेंटेज जे आहे ना, आपण जे आपल्या साध्या भाषेत बोलायचं झालं ते सोललं जातं फास्ट, त्यामुळे हे प्रोसेसिंगवाल्याला देखील परवडतं आणि शेतकऱ्यांना पण परवडतं, कारण की मार्केटमध्ये मागणी चांगली आहे. म्हणजे ह्यांचा जे आता शेतकऱ्याकडे पिकवायच्या हातात आहे, विकणं देखील तेवढं महत्त्वाचं आहे. जर विकणारा माल जर त्यांनी पिकवला तर विकायला काहीच अडचण येत नाही आणि पिकवायला पण काही अडचण येत नाही. तसंही सगळीकडे चालणार आहे, ऑलराऊंडर व्हरायटी.
आता सध्या आपलं ह्या आपल्या सोलापूर जिल्ह्यात ह्या नामधारी सीडचं जे आपलं सुपर स्वीट जे वाण आहे सध्या हे किती आपण आता म्हणजे हे झालेलं आहे उत्पन्न आता आपल्या सध्या?
सध्या बघा आम्ही आता देतोय ना तर सरासरी ॲव्हरेज सगळ्यांचं 7-8 7-8 टनाच्या दरम्यान सगळ्याचं सरासरी निघते. आता ती प्रत्येकाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार आणि रानाच्या कंडिशननुसार प्लस मायनस होतं, पण सरासरी 8 टनांना तर प्लस आहे सगळी लोक.
ह्याची एकंदरीतच लागवड जे काय सारा पद्धतीने केले जाते, काय बेड पद्धतीने केले जाते किंवा ऊसात सुद्धा केले जाते, हे कसं असतंय त्याचं?
हे जर साधारणपणे त्याला उत्पन्नच घ्यायचं आहे त्यांनी बेडवरती लॅटरलला तुम्ही डबल लाईन तुम्ही लावून करू शकता. एकरी साधारणपणे 2 ते 2.5 किलो सीटकॉर्नचं बियाणं लागतं, तर त्यांनी 2-2.5 किलोच्या ह्याच्यामध्ये रानाच्या हिशेबाच्या अंतराच्या हिशेबाने त्यांनी लावावं, योग्य लावावं, काय अडचण येत नाही त्याला.
अंतर्गत पीक घेत असताना कशा पद्धतीने घ्यायचं मग?
मकाचं आंतरिक पीक म्हणजे उत्पादनासाठी असेल तर तुम्ही आंतरपीक घ्यायची गरजच नाही, तुम्ही सेपरेट लावा ना, बेड करा, बेडवरती 2 लाईन लावा. तुमचं काय 4 फुटाचं इनलाईन म्हणजे 4 फुटाच्या ह्याच्यात ड्रिपर असेल किंवा म्हणजे दोन्ही ड्रिपमधलं अंतर असेल, 1.25 फुटाचं ड्रिपर असते, त्या पद्धतीने तुम्ही लावून घेऊ शकता, त्याचं काय अडचण नाही. जेवढं तुम्ही एक साधारणपणे 2 रोपामधलं अंतर तुम्ही 1 फुटाच्या पुढं ठेवलं पाहिजे, तर तुमचं कॉपची साईज वगैरे म्हणजे चांगली भरली जाते आणि त्याला मार्केटमध्ये चांगली मार्केट, कारण तुमचं कणीसच मोठं भरलं तर त्याला आपसुक त्याला मार्केटमध्ये रेटही चांगला भेटतो आणि व्यापाऱ्याची पसंतीही चांगली होती, कारण त्याला पुढं सेलिंगला करायचं असतं, म्हणजे त्याला ते त्याचे दाणे वगैरे सोलून वगैरे त्याला ती पुढं प्रिझर्व करायला लागतं.
एकंदरीत लागवड केल्यापासून हे व्यापाऱ्याच्या हातात येऊस तर कणीस किती दिवस लागतो, कालावधी किती जातो?
साधारणपणे आतला जी ही नामधारीची व्हरायटी आहे सुपर स्वीट स्वीटकॉर्न, ह्याला साधारणपणे 70-75 दिवस लागतात. आता ते क्लायमेटच्या व्हेरिएशननुसार 2-4 दिवस मागे पुढे होऊ शकतं किंवा जमिनीच्या ह्याच्यानुसार, हलकी जमीन असेल तर थोडंसं लवकर निघतं, 1-2-3 दिवस, भारी जमीन असेल तर 2-4 दिवस लेट निघतं, पण त्याला ॲव्हरेज चांगलं भेटतं.
एकंदरीतच मक्काचं आपण बघतोय स्वीटकॉर्न कणीस सुद्धा मोठा आहे, मात्र आपण पाहिलं तर हे ताट सुद्धा जवळपास जमिनीपासून उंच 10 ते 11 फुटापर्यंत ताट गेले, हे जे काय कसं सांगू शकाल तुम्ही?
हा, ह्या वाहनाची तीच खास वैशिष्ट्य आहे की उत्पन्न प्लस चारा मिळाला पाहिजे तुम्हाला.
मग ह्याचं तसंच आहे, तुम्हाला ह्याची हाईट पण भरपूर आहे, साधारणपणे 9-10 फुटाची हाईट येते साधारणपणे ह्याची. आणि ह्याचं खास अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य की तुम्ही कणीस काढल्यानंतर ना हे साधारणपणे 15-20 दिवस तुमच्या शेतात राहू शकतं. तुम्ही कणीस काढल्यानंतर लगेच तुमचं सडनली 1-2 दिवसात हे पूर्ण ड्राय होत नाही, म्हणजे सुकून जात नाही. त्यामुळे तुम्हाला हे चाऱ्यासाठी चांगला उपयोग होतो अदर व्हरायटीच्या तुलनेत ह्या व्हरायटीची कम्पॅरिझन केलं तरी.
आता आपलं क्षेत्रफळ म्हणजे क्षेत्र किती आता सध्या हे क्षेत्र तयार आहे आपलं, म्हणजे एकंदरीत सोलापूर जिल्ह्यात नामधारी स्वीटचं जे हे तर 2 एकर आहे, मात्र असं विविध ठिकाणी आपले किती क्षेत्र आहे?
हो, भरपूर आहे, भरपूर आहे. आपण सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र काम करतो ह्याचं. आपण प्रत्येक तालुक्यात आपण सगळीकडे दिलेलं आहे. सांगोल तालुक्यात पण भरपूर ठिकाणी दिलेलं आहे, पलीकडे माळशिरसमध्ये आहे, पंढरपूर तालुक्यात तर भरपूर दिलेलं आहे आपण. आणि आम्ही तर आवर्जून शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही बिनधास्त नामधारीचं जी स्वीटकॉर्न आहे सुपर स्वीट हे बिनधास्त लावा. तुम्हाला लागवडीपासून ते अगदी व्यापाऱ्यापर्यंत तुम्हाला आम्ही सगळ्या लिंक देतो. त्यामुळं बिनधास्त तुम्ही लावा, भरपूर लावा, काही अडचण येत नाही. आणि रेटही चांगला आहे. आज ह्यांचा मालाला रेट 17.5 रुपये रेट आहे जाग्यावरती. त्यामुळं शेतकऱ्यांनी आवर्जून ह्या पिकाकडं वळलं पाहिजे. कारण की
एकंदरीतच आपण हे लागवड करत असताना हे असं पीक अतिशय उत्तम प्रकारे मानलं जातं आणि कमी दिवसात शेतकऱ्यांच्या हातात सुद्धा येतं आणि दुसरं पीक घ्यायला सुद्धा आपल्याला वर्षातून एका प्लॉटवर आपण किती पिकं घेऊ शकतो ह्या मकाची घ्यायची म्हटलं तर?
नाही, घेऊ, भरपूर घेऊ. तुम्ही ती 3 पिकं तर आरामशीर निघते, 3-4 पिकं तुमची आरामशीर निघतात. पण तुम्ही जर पलटून पलटून केलं रोटेशननुसार तर काही अडचण नाही. खूप चांगलं रिझल्ट येतात, खूप चांगली मका येते, पैसेही होत्यात, चाराही होतोय.
कमी दिवसात म्हणजे शेतकऱ्यांना पैसे मिळवू देणार पीक म्हटलं तर.
हां, हो हो. आता पाण्याच्या उपलब्धतेनुसार लोकांना पर्याय चांगला आहे.
आपण नामधारी सीड्सचं जे हे सुपर स्वीटचं वाण तर देतोयच, मात्र ह्याबरोबर मार्केटमध्ये आता सध्या नामधारीचं काय तेजी सुरू आहे आता सध्या?
हां, सध्या मिरची आहे जे 2132 या नावाने येते, ते पण रेजिस्टन्स पॉवर खूप चांगलं आहे त्याचे, शक्यतो ते व्हायरसला बळी पडत नाही. त्यामुळे गेले 2-2.5 वर्षे झाली आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रमाणात शेतकऱ्यांनी लागवड केली, त्याची अजूनही चालू आहे. म्हणजे आता एवढं टेम्परेचर आहे पण त्याला टेम्परेचरमध्ये पण काही अडचण नाही, खूप चांगली चालते. भेंडी आहे 7777 नावाने येते. बाकीचे अजून काकडीमध्ये ग्रीन काकडीमध्ये आपण 103 नावाने देतो, त्याचंही खूप चांगलं उत्पादन आहे. असे भरपूर आहे, झेंडू आहे.
एकंदरीतच मित्रांनो आपण पाहिले जवळपास 2 एकरावर हा नामधारी कंपनीचा सुपर स्वीट नावाचं हे वाण आहे. अतिशय उत्तम प्रकारे आणि भरघोस असं उत्पन्न देणारे हे वाण आहे. या शेतकऱ्यांसुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर ह्या मकईच्या पिकाविषयी किंवा या मकाच्या वाणाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी साहेबांचं पूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा.
नमस्ते, माझं नाव नितीन नवनाथ भोसले, मी नामधारी सीड्सचा सोलापूर जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे. तुम्हाला काय शंका कुशंका असतील किंवा शेतीविषयी काय अडचणी असतील तर तुम्ही कधीही फोन करू शकता. माझा नंबर आहे 9665494605.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा एकदा अवश्य कॉल करा आणि या मक्काची अधिक माहिती जाणून घ्या.